आणि उपस्थित सर्वांना बहुमोल अशा दोन शब्दाचं मार्गदर्शन आपल्याकडे व्हावं अशी साहेबांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
हॅलो, जय माता मंडळाच्या वतीनं गणेशाची स्थापना झाली आहे आणि उद्याच्या अनंत चतुर्थीच्याही तयारीला सुरुवात केली माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनी. रोज मन मुराद आनंद आपण रोज घेत आहे. मला वाटतं लहामटे पण आधी येऊन गेल्या, पण त्या दिवशी मला वाटतं काही मंडळं बाकी होते आणि मग सगळ्यांची म्हणणं पडलं की बाकीच्याही मंडळांना भेट द्यावी. त्या निमित्तानं आज आलो, तुमच्या सगळ्यांची भेट झाली, खूप सारा आनंद झाला. आज आपण खूप सहजपणे गणेशाची स्थापना करतोय, पण ही गणेशाची स्थापना खरं तर पारतंत्र्याच्या काळात पहिल्यांदा झाली. लोकमान्य टिळकांनी त्यावेळेला या मागचा हेतू होता की अशीच लोक जमा झाली पाहिजे, मग स्वातंत्र्याची चळवळ जागवली पाहिजे, कारण इंग्रज लोक काही त्यावेळेला एकत्र येऊ देत नव्हते. आणि मग त्यावेळेला त्यांनी गणेशाची स्थापना करून स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रोवली. आता मात्र परिस्थिती, आपण स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण होऊन गेले आणि मग आता आपल्या पुढचे आव्हान वेगळे आहेत. आता आपल्याला स्वातंत्र्यासाठी नाही लढायचंय, पण जे भेटलंय ते टिकवण्यासाठी लढायचंय, कारण शेवटी आपल्यावरती जबाबदारी आहेत. मुलांनी शिक्षणाचं काम, अभ्यासाचं काम चांगलं करावं, शेतकऱ्यांनी शेतीचं काम चांगलं करावं, तरुणांनी आपल्या आरोग्याला जपावं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या, नोकरदारांनी नोकरदाराचं काम करावं आणि आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी प्रामाणिकपणाने जनतेची सेवा करावी. मला वाटतं हे कार्य आहे सगळ्यांचं. गणपती बाप्पा त्यासाठी आपल्याला सद्बुद्धी देतोय. आपण गणेशाची किती प्रार्थना केली आणि जर विद्यार्थ्यांना अभ्यासच केला नाही तर तो पास होणार नाही, त्याला चांगले मार्क भेटणार नाही. शेतकऱ्यांना गणेशाची पूजा केली जर कामच केलं नाही तर शेती फुलणार नाही. या सगळ्या ज्याच्या त्याच्या याच्यासाठी या सृष्टीची निर्मिती जी झाली आहे आणि त्यावेळेला पार्वती आईला शंकरानं एक मागणी किंवा वचन दिलं की जेव्हा एखादं कार्य करायचं तर गणेशाचं पहिले पूजा करावं लागेल, पहिलं गणेशाचं स्मरण केल्याशिवाय ते कार्य सिद्धीला जाणार नाही. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये गणपती बाप्पाचं खूप महत्व आहे. तुम्ही जे काही चांगलं काम करणार आहे सोडा, तुम्ही जे काही चांगलं काम करणार आहे त्याचं रिद्धी सिद्धीची देवता आहे गणेशा आणि त्याची तुम्ही मनोभावे पूजा करताय. त्यामुळं तुमच्या आयुष्यात कधीच दुःख येऊ नये, तुमच्यावरती संकट येऊ नये, तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात यासाठी गणेश चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या वाट्याला जे काम दिलंय बाप्पानं किंवा तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली ती मी प्रामाणिकपणानं पार पाडतोय. माझी अपेक्षा अशीच राहते की तुम्ही पण तुमची, मी जर प्रामाणिकपणानं माझी जबाबदारी पाळतोय तर तुम्ही पण प्रामाणिकपणानं पाळा. म्हणजे प्रामाणिकपणानं पाळा म्हणजे इलेक्शनला मतच द्या असं काही म्हणत नाही मी, तर त्याच्या व्यतिरिक्त पण आहे. समाज निर्व्यसनी तयार झाला पाहिजे, प्लास्टिकचा कमीत कमी वापर करा, आपल्या शेतावरती झाडं लावा. कारण यावर्षी सर 42 डिग्री टेम्परेचर होतं आपल्याकडं. विदर्भामध्ये जे राहायचं ते आपल्याकडं, आणि विदर्भात 47 डिग्री टेम्परेचर. तिथल्या बाया पाहुणा आला ना की पापड असं पत्र्यावर ठेवायचे आणि भाजून द्यायचे. आपल्याकडे तशी वेळ यायला वेळ लागणार नाही, म्हणून आपण सगळ्यांनी जे आपल्या हातात आहे ते जपलं पाहिजे. बस याच्या पलीकडं मला वाटतं गणेश बाप्पाने एवढं जरी आपल्याकडून करून घेतलं तर लई मोठं झालं असं मी समजेन. कारण आपण जर पाप करणार तर गणेश बाप्पाचं पोट भरलेलं आहे आधीच, ते काही पोटात आता काही घेणार नाही, ते ते सोंडीनं आपल्याला रामराम करून टाकत. म्हणून आपल्याला चांगले गुण जपा, एकमेकाला प्रेमानं वागा, आपल्या आयुष्यात कुणाला आपल्यामुळं दुःख झालं नाही पाहिजे असं वागा, अशी जय गणेश चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.